आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मतांचा धोका कसा झाला, कसं हे कट कारस्थान रचलं गेलं मोदींविरोधात. आपल्या देशातच नव्हे, विरोधी पक्ष तर नव्हेच, बाहेरील देशसुद्धा याच्या विरोधामध्ये होते. कारण कोणाला वाटेल की भारत हा विश्वगुरू बनावा? कोणालाच नाही. प्रत्येकालाच वाटतं की आम्ही जगाच्या पाठीवरती राज्य करावे, आम्हीच सर्वश्रेष्ठ असावे, असं प्रत्येक देशाला वाटतं. पण मुळामध्ये देशाला, सर्व जगाला चालायला, बोलायला, वाचायला कोणी शिकवलं असेल तर सनातन धर्माने, बरोबर. ज्या काळामध्ये आपले ऋषीमुनी होऊन गेले, हे देवी देवता होऊन गेले, तेव्हा अनेक देशांमध्ये तुम्ही गुगलवरती सर्च करा, तेव्हा या देशांमध्ये काहीही नव्हतं. मग असं असताना जर मोदींनी 400 सीटं घेतली असती आणि UCC लागू केलं असतं, अनेक मोठे बदल घडले असते, सर्व नागरिक समान कायदा झाला असता, म्हणजे याच्यामध्ये जातींचा प्रश्न नव्हता, कुठेही जातीवाद झाला नसता, आम्ही हे आहोत, आम्ही ते आहोत हा प्रश्न कायमचा मिटला असता, सर्वांना एकच दृष्टीने बघितलं असतं आणि सगळ्यांसाठी एकच कायदा हा लागू झाला असता, म्हणजे आंतरिक वादविवाद हे मिटले गेले असते, बरोबर. परत आणि मला मुळात म्हणायचं आहे, आता काही लोक म्हणतात शेतकरी नाराज होते आणि शेतकरी नाराज होते का? कोणते शेतकरी नाराज होते? सर्वसामान्य शेतकरी तर नाराज नव्हते. मग हे श्रीमंत शेतकरी नाराज होते का? आणि इतकेच जर नाराज होते ना शेतकरी, मग त्यांनी कुणालाच मतदान नव्हतं करायचं, अडून बसायचं होतं हे मराठा आरक्षण. त्या लोकांनी, सर्व लोकांनी एकत्र येऊन जेव्हा मराठा आरक्षणासाठी एकत्र आले होते तेव्हा आताही एकत्र यायचं होतं, आरक्षण मिळावं म्हणून अडून धरायचं होतं, कोणालाही मतदान करायचं नव्हतं. विरोधी पक्षांना मतदान करून तुम्हाला मराठा आरक्षण मिळणार आहे का? आणि मराठा आरक्षण हे कायद्याने मिळणार नाही हे कोण म्हटलं होतं? तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. मग असं चुकीचं मतदान करून तुम्हाला काय मिळालं? आणि तुम्ही याच्यामध्ये ज्यांनी कोणी देशाविरुद्ध मतदान केलं आहे, तर एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही या सगळ्या कूटकारस्थानांना बळी पडला आहात. कारण मला असं म्हणायचं आहे की जर एवढंच जर तुम्ही मराठा नाराज होते, शेतकरी नाराज होते, तर इतके वर्ष जवळजवळ मोदी 10 वर्षांनी राज्य केलं त्यांनी, ते पंतप्रधान होते, ज्या काही सुखसुविधा त्यांनी तुम्हाला दिल्या त्या वापस करा.
पटतंय ना? ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पैसे दिले तो लहान शेतकरी, मोठा शेतकरी, सगळे शेतकरी, लहान मोठे सगळे शेतकरी त्यांच्या अकाउंटवरती कोणताही भेदभाव न करता पैसे वाटप झाले. अकाउंटला महिन्याला पैसे येतात, विमा वेळच्या वेळेला मिळतो, शौचालय नव्हते, शौचालय बांधायला तुम्हाला पैसा दिला, घरकुलं दिले. अशा सगळ्या लोकांनी एकत्र या परत, जसं मराठा आंदोलन एकत्र आले होते ना तसं. आणि जो काही सरकारचा खर्च तुम्ही वापरला आहे ना तो वापस करा. मग आम्ही मान्य करू की खरंच तुम्ही नाराज आहात, खरंच तुमच्या कांद्याला भाव मिळत नाही आहे, खरंच तुम्हाला आरक्षणामुळे तुम्ही नाराज आहात. करा वापस, आहे का हिंमत? आता का गप्प बसले? मोदींच्या सोयीसुविधा घ्यायला तुम्हाला लाज नाही वाटत का? तेव्हा कुठे गेलं होतं तुमचं आरक्षण? तेव्हा कुठे तुमची गेली होती नाराजगी? आता मतदानाच्या वेळेसच बरं तुम्हाला तुमचं मराठा आरक्षण आठवलं, शेतकरी नाराज आहेत हे तुमच्या लक्षात आलं. विचार करा थोडा. ह्या सगळ्या कूटकारस्थानाला तुम्ही बळी पडला आहात आणि जागृत न राहिल्यामुळे तुमचा मतांचा गैरवापर आजही केला जातोय. म्हणून हीच वेळ आहे जागरूक राहण्याची, योग्य व्यक्तीला देश सोपवण्याची. नाहीतर एक दिवस. आणि वक्फ बोर्ड कायदा हा कोणाला शिकवला जातो का विचारा. मोठमोठे वकील आहेत त्यांना विचारा, वक्फ बोर्ड कायदा कोणाला शिकवला जातो का? हा जर देशामध्ये संविधान जर सगळ्यांना समान आहे तर मग हा वक्फ बोर्ड का मायनॉरिटीसाठी म्हणजे मुस्लिमांसाठी वेगळं संविधान, वेगळं त्यांच्यासाठी नियम का? जर मंदिराकडनं जर तुम्ही टॅक्स घेत असाल तर मस्जिद आणि ख्रिश्चन यांच्या चर्चमधून टॅक्स का नाही घेत? आता कुठे गेलं आरक्षण म्हणा, हे म्हणा, आता एकी कुठे गेली? लक्षात घ्या, छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी मराठा, मी हा, मी तो याच्यासाठी तुम्ही भांडण घेऊ नका. देश कोणाच्या हातात स्वतंत्र आहे, आपण कोणाच्या हातात स्वतंत्र आहोत हे पुन्हा पुन्हा विचार करा, लक्ष द्या, चुका परत परत करू नका. कारण आज मोदी योगी आहेत म्हणून आज आपण सुरक्षित आहोत. उद्या ते जर सत्तेमध्ये नसतील तर उद्या विचार करा, कर्नाटक, केरळ, आता सोलापूर, परत कोल्हापूर, आपल्या जवळच्या राज्यांमध्ये लक्ष करा काय होत आहे. वक्फ बोर्ड तुमच्या प्रॉपर्टीवर अधिकार जमवत आहे, तुम्ही कुठेच काहीच करू शकत नाही आहात. अनेक केसेस आहेत, तुम्हाला माहिती नसेल तर माहीत करून घ्या. काँग्रेस आल्याने आपण सुरक्षित नाही आहोत, आपल्याला आपल्या घरातून हकलवलं जाणार आहे. मग तेव्हा काय कराल तुम्ही? तेव्हा मोदी योगी येणार नाही तुम्हाला वाचवायला. तुम्हाला स्वतःलाच स्वतःचं संरक्षण जर करायचं असेल, आपल्या पिढीचं जर संरक्षण करायचं असेल ना, तर योग्य व्यक्तीच्या हातात देश हा दिला पाहिजे आणि हे सर्वसामान्य लोकांचं काम आहे.
छोट्या छोट्या गोष्टी तर होतच राहतात, घराघरामध्ये वादविवाद होतच राहतात. त्यामुळे देशाला आपण संकटात टाकायचं का? नाही. स्वतःपुरता विचार करू नका, देशाचा विचार करा. पुन्हा पुन्हा आम्ही सगळे सांगतो, जागरूक व्हा, एकत्र या, जातीमध्ये वाटून जाऊ नका, हिंदू म्हणून एकत्र या, देशासाठी लढा, आपापसात नाही. ह्या विरोधकांना तुमचा गैरफायदा घेऊ देऊ नका. जागरूक व्हा. माहिती नसेल माहिती करून घ्या इतिहास आपला काय आहे ते. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज भगव्यासाठी वेडे का होते? मूठभर मावळ्यांना घेऊन त्यांनी मुघलांशी एवढं सगळं त्रास सहन करून स्वराज्य निर्माण का केलं? आपल्यासाठी केलं. मग ते जपण्याचं काम कोणाचं आहे? आपलंच आहे ना. ओवैसी काय म्हणतो, मोदी योगी कधी तर जातील, कधी तर जातील. त्यांचं टार्गेट तुमच्या लक्षात येते का? इतक्या सगळ्या आता सगळ्या गोष्टी माहिती झाल्यात, ऑनलाईन आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहे सगळ्यांना. मग त्यांचं टार्गेट तुम्हाला दिसत नाही आहे? पूर्ण हिंदुस्थानाला त्यांना पाकिस्तान बनवायचं आहे. या इथे कुठे जाते तुमची एकी? यावेळेस तुम्ही एकत्र येत नाही, तुम्ही मराठा नाही आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न नाही आहेत. त्यांना विचार करा, त्या लोकांना कांदा टोमॅटो याच्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे. त्यांना फक्त पूर्ण भारतामध्ये हा आतंकवाद, तानाशाही पसरवायची आहे आणि पूर्ण हिंदू राष्ट्र हा पाकिस्तान मुस्लिम राष्ट्र बनवायचा आहे. आणि यासाठी अनेक विदेशी शक्ती देखील पाठीमागून पाठपुरावा करत आहेत या गोष्टींसाठी. मग आपणच कांदा टोमॅटोसाठी कशाला भांडायचं आहे? विचार करा, खूप विचार करायची गरज आहे. आपल्याला फक्त शॉपिंगला जायचे, मला हे घ्यायचे, मला ते घ्यायचे, मला ही सुविधा पाहिजे, मला ती सुविधा पाहिजे. स्वतःपुरते विचार करू नका, देशाचा, आपल्या धर्माचा विचार करायचा गरज आहे. गांभीर्य लक्षात घ्या. आता चूक केली, इथून पुढे चूक करताना हजार वेळा विचार करा. जर हे वक्फ बोर्ड तुमच्या घरामध्ये घुसून तुम्हाला म्हणत असेल ही प्रॉपर्टी तुमची आहे, तर तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही, काहीच करू शकत नाही. तुमची शेती, तुमचं घरदार सगळं तुम्हाला सोडून रस्त्यावरती यावं लागेल. मग रडत बसायचं की आपला देश सुरक्षित करायचा, याचा पुन्हा पुन्हा विचार करा. माहिती नसेल, अनेक गोष्टी ऑनलाईन सगळ्या अवेलेबल आहेत, माहिती करून घ्या. कोणी काहीही सांगितलं तरी त्याचे डोळे झाकून अजिबात विश्वास ठेवू नका.
आणि बरोबरच आहे. अयोध्येने ज्या प्रकारे श्रीरामांचा अपमान केला, सीतामातेचा अपमान केला आणि आता देखील मोदींचा अपमान करून त्यांचं पोट भरलं असेल. म्हणूनच श्रीराम जे आहेत ना, श्रीलंकेवरती आक्रमण करण्यासाठी हनुमानांना किंवा वानरांना घेऊन गेले होते. जर माणसांना घेऊन गेले असते ना, अर्ध्याच्या निम्मी संख्या सोनं नाणं बघून तिकडेच झाली असती आणि रामांविरुद्ध लढली असती. याचा कधी विचार केलाय का? रामचरित्र वाचतो सगळ्यांनी, त्यांनी कसं राज्य केलं किंवा त्यांनी कसं केलं आपण काहीच बघत नाही आहेत. इकडून ऐकतो आणि इकडून सोडून देतो. म्हणून जागे व्हा, विचार करा प्रत्येक गोष्टीचा. विचार केल्याशिवाय काहीही होणार नाही आहे आपलं. सुरक्षित राहायचं असेल तर देश हा योग्य व्यक्तीच्याच हातात असला पाहिजे. संविधानामध्ये मायनॉरिटीचा अधिकार आहे, बोललं गेले त्यांच्याबद्दल, आपल्याबद्दल मेजॉरिटीबद्दल काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. तुम्ही अभ्यास करा त्याचा. आणि आधी जे काँग्रेसने त्यांचं काय म्हणतात ते पत्र दिले की त्यांनी काय काय करणार आहे त्याच्याबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. तर त्याच्यामध्ये फक्त मायनॉरिटीविषयीच आहे, मुस्लिमांविषयीच आहे, हिंदूंविषयी काहीच नाही आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही BJPचं बघाल तर त्यांचं काय आहे देशाचा उद्देश, त्यांना काय काय करून दाखवणार आहे ते बघा. सर्व समान, सर्वगणांना समान असं ते सगळ्या गोष्टी करणार आहेत. हे वाचा, बघा, ऐका, शोधा सत्य काय आहे ते आणि मग निर्णय घ्या. आज तुम्ही मराठा आहात, आम्ही हे आहोत, आम्ही ते आहोत, किती दिवस करणार? आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केले, काँग्रेसने 60-70 वर्ष राज्य केले. मग पुन्हा आपण काँग्रेसला मत द्यायचं, पुन्हा गुलाम म्हणूनच राहायचं? आपल्याला गुलाम म्हणून राहण्यातच मला तर वाटतं खुश आहोत आपण. आपल्यावरती अन्याय अत्याचार होत राहावा हीच अपेक्षा आतून आपली असल्यामुळे आपण अशा चुकीच्या लोकांना मतदान करून पुन्हा एकदा आपल्या स्वतःवर आणि देशावर संकट ओढावून घेत आहोत. म्हणून आत्ता जी चूक झाली, परत परत विचार करा, एक ना नाही हजार वेळा विचार करा, आपलं मत कुठं चुकत तर नाही आहे ना. आणि काही ठिकाणी जे वयस्कर माणसं आहेत ना, त्यांचं अक्षरशः कमळ म्हणून पंजाला बोट दाबलं, मतदान केलं. असं का? हे कुठं बघताय तुम्ही? हे बघतच नाही आहेत ना. एकदा मतदान केलं, झालं, लागले आपल्या कामाला. मग आता कुठे गेले तुमच्या हक्क अधिकार? आता लढा ना, दिलं तुम्ही निवडून, आता लढा.
व्हा एकत्र सगळं मराठ्यांनी आणि परत आरक्षणासाठी लढा. दिलं ना, तुमच्या मनासारखं झालं ना, विरोधी पक्षाला मत दिलं, त्यांना निवडून आणलं, आता लढा. बघू कोण कोण लढते ते मराठ्यांच्या आरक्षणासाठी आणि कोण देते ते. तुम्हाला काय वाटतं ना ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करत चला. आणि पुन्हा पुन्हा सांगते, एकत्र या. एकीचे बळ हे आपण शिकलो आहोत, मात्र ते अवलंबून आपण घेत नाहीत. समजून घ्या, जातीमध्ये विभाजन करू नका. हिंदू म्हणून एकत्र या, तरच आपण सुरक्षित राहणार आहोत.